आमचे शेतकरी आमची शान. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना 100% समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
मी माणिक नरसिंग गवळी बोलतोय, राहणार बोर्डा. पूर्वी कंपनी संजीवनी हे औषध वापरलेलं आहे मी, की बाबा ह्या औषधापासून वरण्यासाठी वापरलं आहे. या औषधापासून एकदम पिकाला असं चकाकीपणा आणलेला आहे. शेंगा चांगल्या आहेत, शेंगावर बी चमक आहे, शेंगा व्यवस्थित आहेत, फुलगळ कमी आहे, सारं चांगलं आहे, व्यवस्थित आहे. मला औषध चांगलं वाटलेलं आहे.
जर तुम्हाला दुसऱ्या शेतकऱ्यांनी फोन करण्यासाठी नंबर मागितला तर तुम्ही देऊ शकता का? तुमचा नंबर सांगा एक वेळेस.
9881530372.
आजच पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.